Hi friends, welcome back to the channel Fancy Fashion Shri. सावळ्या रंगाच्या व्यक्तीवर कोणत्या रंगाचे कपडे शोभून दिसतात हे आज आपण पाहणार आहोत. फर्स्ट वन आहे फिकट पिवळा. It means light yellow colour. हा कलर सावळ्या व्यक्तींवर शोभून दिसतो, त्यात त्या व्यक्तीचं रूप आणखी खुलून दिसतं. सेकंड वन आहे लाल रंग. लाल रंग असा आहे जो प्रत्येक व्यक्तीवर उठून दिसतो. लाल रंग गोरी किंवा सावळी कोणतीही शेड बॅलन्स करते, त्यामुळे तुम्हीसुद्धा या रंगाचे कपडे परिधान करू शकता. Third one is dark lemon yellow colour. पिवळा रंगसुद्धा सावळ्या व्यक्तींसाठी खास आहे. लिंबू किंवा पिवळ्या कोणत्याही शेडमध्ये सावळी व्यक्ती सुंदर दिसते आणि पिवळ्या रंगाचे रिफ्लेक्शन फेसवर येऊन सावळा चेहरा उजळ आणि ग्लोविंग दिसतो. फोर्थ वन, राणी कलर. तुमचा रंग सावळा आहे आणि तुम्हाला ट्रेडिशनल वेअर करायचं असेल तर राणी कलरचे कपडे तुम्ही घालून तुमचे लूक रिच दिसेल. फिफ्थ वन आहे शेवाळी कलर. शेवाळी कलर हा डार्क सावळ्या महिलांवर खूपच सुंदर दिसतो. शेवाळी रंगाची कुर्ती किंवा साडी त्यांना फारच शोभून दिसते. Six one, bottle green. Bottle green रंगाचे कपडे पार्टीसाठी तुम्ही वेअर करू शकता. हा रंग तुमच्यावर उठून दिसेल आणि तुमचे लूक एकदम मस्त दिसेल. 7, cream colour. ज्या व्यक्तींचा रंग सावळा आहे त्यांनी क्रीम रंगाचे कपडे परिधान करावेत, त्यामुळे स्किन टोन बॅलन्स होऊन लूक एकदम भारी दिसते. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक शेअर करा, मला कमेंट्स करून सांगा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.